नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण तेरा सप्टेंबर वार शनिवार रोजी गंगाखेड बाजार चालू आहे मित्रांनो. इकडे जास्त पाऊस झाल्यामुळे थोडा बाजार पातळ भरलेला मित्रांनो. बघू शकता, दर शनिवारचा आपण गंगाखेड बाजार करू करतो मित्रांनो. तर आजच्या बाजारातील बैलांच्या काय किमतीच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असता ते चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, एक सहा दात एक जुळक बैल जोड आहे लाल कंधारमध्ये. दोन्ही सारखे आहेत मित्रांनो. त्याची दाती दाती काय ती?
सहा सहा.
सहा सहा आहेत ना? तर बघा मित्रांनो, सहा सहा दातमध्ये जोडी आहे, प्युअर लाल कंधारमध्ये आहे, एक नंबर सारखा जोड आहे. दाजी काय म्हणाले याची? हा, एक सत्तर.
यायचे एक सत्तर.
कामाला की मला सांगली ना, गॅरंटी पूर्ण, मारा बाशा गिशा पूर्ण.
हो, लावून.
तर बघा मित्रांनो, एकदम खात्रीशीर आहेत. एक लाख सत्तर हजार रुपये सांगायले तर व्यवहारामध्ये कमी जास्त होतील. याचे आपले कुठं कुठले ते कुठले ते पोलीसवाडी का?
हां, पोलीसवाडी.
आपला नंबर काय?
सत्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर झिरो पाच झिरो सहा.
सत्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर झिरो पाच झिरो सहा. व्यवहारात होते ना कमी जास्त.
हो.
काय आहे दाती?
दाताला आदत आहे.
अंडील आहेत का?
अंडीला अंडीला अंडी
काय म्हणाले हिचे?
यायचे पंच्याण्णव सांगायचे.
पंच्याण्णव सांगितलं. कामाला गिमाला यायला गरीब द्यायचे घ्यायचे काय फायनल यायचे?
कामाला चालू लावून देऊ कामाला. देऊन हिशोबाला पंच्याऐंशी देऊन टाकू काय सतरा.
पंच्याऐंशीला देऊ का? आपलं दाजी गाव गाव बरोबर.
हा, गाव डोरा.
आपला नंबर काय?
हा, नंबर शहाण्णव सदतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
नंबर व्यवहारात होते ना कमी जास्त?
व्यवहारात करू कमी मागून मागून दाखवायला तेव्हा.
हो घेऊ की. कुठे? तर बघा मित्रांनो, शौर्य कलरमध्ये टॉपचे बैल आहे, जुळक.
कामाला देईल आपण आहे का?
एक लाख साठ हजार रुपये सांगत आहेत मित्रांनो. एकदम असे पुट्ट्या गिट्ट्याला फुल तयारीवरचा जोड आहे. सारखा कलर गिलर एक शिक्का दोन्ही पण.
ते जरा घात नाही हो, काहीच नाही. तुम्ही रुपये दोन मला पहिले घेऊन जा. रुपया दोन नका. माझा टाक बरं. दोन्हीच्या मध्ये ते काय
हे एक मित्रांनो लाल कंधार आहे त्यांचा.
त्याला आहे, त्याला प्रत्येक बैलाला असते ती.
जुळलेलेच बाहेर दाताले?
हो, दाताला जुळले तर.
हे जुळलेलं का?
हो, ते पण.
याचे काय सांगेल एकट्याचे?
पंच्याऐंशी.
आणि याची?
एक साठ.
एक कामाला घेऊन बरी आहेत ना?
समजे समजे
खात्री गित्री सगळी. तर बघा मित्रांनो, एक सिंगलमध्ये आहे आणि एक जोड आहे लाल कंधार आहे. सिंगल पंच्याऐंशी सांगायलेत. पलीकडे जुळ क शेवरा कलर एक साठ सांगायलेत.
सोमवारी पाहिजे, सोमवारी मंगळवारी पाहिजे तुम्हाला समजी गॅरंटी सगळं.
सुकरे वडगावच्या बाहेरचे आहेत मित्रांनो, बघून घ्या बघायली.
दोन्ही टिपून आलो, दोन्ही टिपून आलो.
तर बघा मित्रांनो, सिंगलमध्ये लाल कंधार मोठ्या मापाचा बैल आहे. कुठला आहे दाजी? सुकरे वडगावचा का? तर बघा मित्रांनो, सुकरे वडगावचा बैल आहे. लाल कंधारमध्ये पूर्ण हाईट गिट तयारी घेरी आहे. जुळलेला ना दाताला? दातीला काय म्हणाला जे किंमत काय सांगितली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगितले. मारणार गिरणार काय नाही ना बाकी? कामाला गिमाला पक्का सगळा. गाव सुकरे वडगाव का आपलं? नंबर काय आपला?
अठ्ठ्याण्णव चौतीस एक्केचाळीस सदतीस त्रेपन्न.
अठ्ठ्याण्णव चौतीस एक्केचाळीस सदतीस त्रेपन्न. व्यवहारात होईल कमी जास्त. तर बघा मित्रांनो, मालकाचा नंबर आहे त्याला. एकदम शांत गरीब बैल आहे, मोठ्या मापाचा आहे. जर मोठ्या शेतकऱ्याला पाहिजे असेल तर बघा सिंगलमध्ये कुठल्याही प्रकारचा बटा गिटा काही नाही. सांगा पंच्याऐंशी सांगेल, व्यवहारात आलं काय कमी जास्त होईल.
क्या करना है तुम्हारा, तुम्हारा चल रहा अगर इक्यावन को भी दिए तो भी अच्छा होता है.
तर बघा मित्रांनो, सहा सहा दातामध्ये जोडी आहे, काळे बांडे इथं सायगळा सुनेगावचे इथं.
वन प्लस आहे का?
आयफोन आहे.
आता मस्त फोटो घे आमच्या दोघांची इथे बैलाला.
हो. तर बघा मित्रांनो, सहा सहा दातमध्ये जोडी, कामाला की मला चांगली, व्यवहारात होते ना आल्यावर कमी जास्त. एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायले का? भांडे दाता दोन्ही दोन दोन्ही कामाला की मला चालू आहेत ना?
दोन दोन. हो. हो, काय
काय सांगायला याचे?
हे जे एक पंधरा.
एक पंधरा सांगा. मारुती गिरती काही गॅरंटी.
गॅरंटी गॅरंटी.
ह्याचे काय आला दोन कलरचे दोन?
त्याचे एक पस्तीस.
एक पस्तीस. जाती काय रे?
हे चार चार आहेत.
चार चार आहेत. तर बघा मित्रांनो, एक तांबडा मोरा आहे आणि एक ढवळा बांड आहे. चार चार मध्ये एक पस्तीस ह्याचे सांगायले, तर त्याचे एक पंधरा सांगायले लाल बांड्याचे. आपलं गाव कोणतं मग?
आपलं गाव पांढरेवाडी.
पांढरेवाडी. आपला नंबर काय?
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीसशे चाळीस.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीसशे चाळीस. तुमचा नंबर काय?
एकच कुठं बरोबर घ्या जरा मग.
एकच आहे का? असं का?
जरा झळकायचं आता मार्केट.
त्याची
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हम्म.
वयाला काय आहे?
सतरा अठरा महिने.
सतरा अठरा महिने. अंडीले ना? हेच नाही ना?
अंडी मारली नाही. मारली.
ह्याचे काय सांगायचे हे लालचे?
ह्याचे टाकी साडा मीटर.
साडे अठरा.
हो, साडे मीटर पस्तीस आदत.
अवधातच हे बी. बस ही आपलीच आहेत ना?
हम्म. हो, संग्रामचे.
याचे काय याचे काय म्हणाले याचे?
त्याच्यात ऐंशी टाक.
ऐंशी ऐंशी पंचेचाळीस आपले आहेत का? याचे काय म्हणाले?
ह्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दोन दोन आहेत का? आदत आहे?
दाताला आदत आहे.
आदत आहे का? कामाला धरलेत ना?
हा, खायला लावून.
हा, लावून कोण्या कामाला.
बरं. हे आपलाच आहे का इकडं एकटा?
ते आपलाच आहे.
याचे काय म्हणाले?
त्याचे साडेबावन्न.
साडे हा साडे बा साडे बावन्न.
साडेबावन्न.
अवधात आहे.
साडेबावन्न सांगायचं आणि एक्केचाळीसला द्यायचा. दहा बारा कायला बोलायचं बसायचं.
एक्केचाळीस असं का? बरं बरं.
हा, आदत.
आदत आहे ना ते बी? बरं बरं. अंडीले का?
अंडी.
बरं. तर बघा मग
ते भांड्याची करून घेऊ, भांड्याची एकदा फक्त. भांड्याचं टाक.
काही लावबनीसाठी चांगला वर आहे मित्रांनो, बघून घ्या. पायाला घ्या, शेपटीला गिपटीला बारीक आहे. दहा बारा महिन्याचा आहे. मग आपलं गाव कोणतं आहे?
हम्म.
गाव कोणतं आहे आपलं?
खोकलेवाडी.
खोकलेवाडीचे का? आपण दर बाजारात आता बाजारात.
हम्म हम्म.
नाव काय तुमचं?
खोकलेवाडी सांगावाचं ना.
नाव?
हरिश्चंद्र वरड.
बरं. दर बाजार आता दर बाजार आपल्या पैसे गुरे गिरे राहते.
हम्म हम्म हम्म.
बरं. आपला नंबर काय?
पंच्याण्णव बावन्न शहात्तर एकतीस त्रेसष्ट.
पंच्याण्णव बावन्न शहात्तर एकतीस त्रेसष्ट. काय आहेत मामा जाती?
जाती दोन चार.
कोणता दोन?
ती बारका दोन आहे.
मोठा चार आहे. कामाला बरे आहेत का?
कामा नंबर एक.
नंबर एक आहेत का? तर बघा मित्र, जांभळ्या थोडा कलर मध्ये, जांभळ्या तेल्या कलरमध्ये आहेत. शेंद्रे आहेत दोन्ही पण. थोडे थोडे पोटाला भांडे इथं. दोन दात चार दात मध्ये. अलीकडला आहे मोठा चार आहे, हा दोन आहे बारका. अंगाला गिंगाला ह्याला खांद्याला सारखी चांगला जोड आहे. काय म्हणेल मामा याची?
एक पंचवीस.
एक पंचवीस सांगेल. कामाला गिमाला चांगले मारणार गिरणार काय नाही, समधी गॅरंटी.
हो हो, समधी गॅरंटी.
आपलं गाव कोणतं मग?
पांगरी.
पांगरी का? आपलं नाव काय?
शंकर केरबा भुईनर.
बरं. आपला नंबर काय?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चाळीस त्र्याण्णव एकतीस.
बरं. व्यवहारात होतीन कमी जास्त.
हो.
बस बस बस.
माझे काय वयाला काय ते?
वयाला दीड दीड वर्षाचे आहेत.
दीड दीड वर्षाचे.
हम्म.
झुपाय नसते ना तो आता वासरायला.
हा, झोपलेले इथं. हो, कोळप्याला बागडीला चालते.
गाडीला त्याला लावले, कोळप्याला गाडीला लावले, अंडीले.
हो.
काय म्हणायला याची?
ह्याचे सांगायला पन्नास.
सांगायला पण द्या घ्यायला काय होते याचे?
फायनल आपण पंचेचाळीसला द्यायचे.
पंचेचाळीसला द्यायचे. बरं. हे एकट्याचे काय म्हणाले?
एकट्याचे ह्याचे पन्नास हजार.
पन्नास. ताती काय?
चार जाते.
पक्का कामाला हे.
पूर्ण कामाच्या बोलीत आहे.
हे काय होईल शेवट ह्याचा?
ह्याचे पंचेचाळीसला आपण देऊ.
पंचेचाळीस. दाजी आपलं गाव कोणते?
गाव वडखेल, तालुका परळी, जिल्हा बीड.
हां. बरं. आपला मोबाईल नंबर?
नव्वद पंच्याहत्तर सत्तर सत्तेचाळीस सत्याहत्तर.
हां हां. बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त होतं.
तर बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा जोड आहे, बघायला.
कानी घ्या आता, कानी राहिली तर.
माती चूप करून घ्या बैलाला चाळीस तुम्हारी जबान कैसी है? रंडी अच्छी है, हाँ रंडी अच्छी है. वो बात तुम्हारी मैं बात सुन के लूं क्या? मी ऐकून घेऊ का? एकाच्या काय ए साल्या असं म्हणल्याबरोबर अंगात आग पडते.